नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडे यांच्यामार्फत नुकतंच किंवा लवकरच एक कोर्सचे आयोजन करण्यात आलेलं आहे. नक्की कोणते कोर्स असणार आहे आणि ते महिलांसाठी अगदी माफक दरात असणार आहे, कोणते कोर्सेस आहेत या संबंधीची माहिती घेण्यासाठी आपण एका निवासस्थानी आलेलो आहोत. आपल्यासोबत एक मॅडम आहे, ते पदाधिकारी आहेत इनरव्हील क्लबच्या, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी संगीता सुभाष शेडे. मी एक्झिक्युटिव्ह कमिटीवर आहे आत्ता यावेळेस. आणि इनरव्हील क्लब तळेगाव दाभाडे ही महिलांसाठी खूप म्हणजे चांगला उपक्रम गाजवत आहे. आणि सोशल वर्क आहे, म्हणजे जे कुठं अंध मुलं वगैरे आहे, अपंग मुलं यांच्यासाठी खूप कामं करत आहे.
बरं, यावेळेस काय नक्की प्रयोजन आहे?
आता आमचं प्रवेश असं आहे की आम्ही इनरव्हील क्लबतर्फे क्लासेस घेत आहोत. पहिलं 17 तारखेला 10:30 वाजता ओपनिंग आहे. नथ मेकिंगचं म्हणजे नथ बनवणे हा 200 रुपये फक्त शुल्क आहे त्याचं, फी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही 19 तारखेला रांगोळी आणि मेहंदी असं क्लास ठेवलेला आहे. तो पण आम्ही 4-4 तासाचा ठेवलेला आहे. त्यानंतर आम्ही साडी ड्रेपिंगचा एक दिवसाचा ठेवलेला आहे. साडी ड्रेपिंगनंतर आम्ही हेअरस्टाईलचा ठेवलेला आहे एक दिवसाचा. त्याच्यानंतर आम्ही मेकअपचा क्लास ठेवलेला आहे. जर त्याची फक्त शुल्क 200 रुपये आहे की महिलांना पैसे भरून कुठे जाता येत नाही एवढं 25,000 10,000 रुपये वगैरे, तर ते आम्ही एक कमी याच्यामध्ये फी ठेवलेली आहे, केवळ फक्त 200 रुपयेमध्ये.
साधारण हा जो क्लास आहे, हा जो कोर्स आहे तो साधारण किती वेळाचा असणार आहे?
हा दिवस आता हा नथ बनवणे फक्त 4-5 तासाचा आहे. त्याला म्हणजे एवढं हे नाही, नथ बनवता कोणाला पण येते पटकन. 1 तासात आम्ही ते दाखवणार आणि 1-2-3 तासात ते शिकायला म्हणजे तिथे लगेच त्यांना त्याचं साहित्य वगैरे देऊन नथ बनवायला पण शिकवणार आहे.
बरं, आणखी काय काय असणार आहे दुसरं? त्यांचा किती वेळ असणार समजा आता तुम्ही
त्यांचा 4 तास असणार आहे, 4 तास नथ बनवणे. दुसऱ्या वेळेस आम्ही हे घेतलेलं आहे रांगोळी आणि मेहंदी, ही 4-4 5-5 तासाची घेतलेली आहे आणि त्याचा 2-2 दिवसाचं ठेवलेलं आहे.
आणि प्रत्येकाचे दिवस वेगळे
वेगवेगळे, एका दिवसात सगळं नाही ठेवलेलं, कारण की एका दिवसात त्यांना काही समजणारच नाही.
बरं, याचं ठिकाण कोणतं आहे?
आम्ही इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडेचा हॉल आहे, भारत पेट्रोल पंप आहे तळेगाव स्टेशनला, त्याच्या बॅक साईडला हा हॉल आहे.
बरं, आता नाव नोंदणी करायचं असेल तर कोणाचा नंबर द्यायला आपण?
नाव नोंदणीसाठी अर्चना देशमुख हिचा नंबर दिलेला आहे, प्रिया मोडक हिचा नंबर दिलेला आहे आणि माझा पण नंबर दिलेला आहे.
आपला नंबर एकदा सांगावा.
माझा नंबर आहे 7028686767.
परत एकदा सांगा.
7028686767.
थोडक्यात मी तळेगाव टाइम्स न्यूज मार्फत असं आवाहन करतो की ज्या महिला वर्गाला हा कोर्सेस करायचा असेल तर मॅडमने आता नंबर दिलेला आहे, आपण त्याच्यावर संपर्क करू शकता.